या बातमीपत्राचे प्रायोजक आहेत अंकलकर बंधू यांचे शीख कॉर्नर मटन भाजनालय. आमच्याकडे बकऱ्याचे मटन शीख कढाई व फिश शीख कढाई तयार करून मिळेल. पत्ता दत्तनगर, मार्कंडेय जलतरण समोर, सोलापूर. संपर्क नंबर 9923068882. आठवड्यातले 2 दिवस नागरिकांसाठी महापालिका आयुक्त डॉक्टर सचिन ओंबासे यांनी स्वीकारला पदभार. सोलापूर महापालिकेचे नूतन आयुक्त डॉक्टर सचिन ओंबासे यांनी गुरुवारी दिनांक 20 दुपारी महापालिकेत येऊन तत्कालीन आयुक्त शीतल तेली उगळे यांच्याकडून आयुक्त पदाची सूत्रे घेतली. यावेळी आठवड्यातले 2 दिवस नागरिकांच्या समस्या सोडवण्यासाठी दिले जातील असे डॉक्टर ओंबासे यांनी सांगितले. महानगरपालिका आयुक्त पदावर धाराशिवचे जिल्हाधिकारी डॉक्टर ओंबासे यांनी शासनाने नियुक्ती केली आहे. महिला कर्मचाऱ्यांनी त्यांचे स्वागत करत औक्षण केले, पुष्पवृष्टी केली. त्यानंतर त्यांनी महापालिका आयुक्तांच्या दालनात जाऊन तत्कालीन आयुक्त तेली उगळे यांच्याकडून आयुक्त पदाचा पदभार घेतला. प्रशासनाच्या वतीने अतिरिक्त आयुक्त संदीप कारंजे, रवी पवार, उपायुक्त आशिष लोकरे, सहाय्यक आयुक्त शशिकांत भोसले यांनी त्यांचे स्वागत केले. त्यानंतर सर्व विभाग प्रमुख, खाते प्रमुख अधिकाऱ्यांची नूतन आयुक्तांनी बैठक घेऊन विविध कामांचा आढावा घेतला. महापालिकेचे 34 आयुक्त म्हणून त्यांनी पदभार घेतला आहे. पाणी पुरवठ्याचा प्रश्न सोडवण्यास प्राधान्य. पदभार घेण्यापूर्वी सोलापुरात प्रवेश करताच त्यांनी ग्रामदैवत सिद्धरामेश्वरांच्या मंदिरात जाऊन दर्शन घेऊन महाआरती केली. शहरातील नागरिकांच्या समस्या सोडवणे, त्याचबरोबर शहरातील प्रलंबित प्रकल्प मार्गी लावणे, मुख्यतः शहराचा पाणी पुरवठ्याचा प्रश्न सोडवण्यास आपले प्राधान्य राहील असे प्रसारमाध्यमांशी बोलताना त्यांनी सांगितले.
आज सोलापूर महानगरपालिकापदी शासनानं 2 दिवसापूर्वी ऑर्डर केल्यानंतर आज मी जॉईन झालेलो आहे. तर या ठिकाणी इथले जे जे काही सर्व नागरिक असतील, त्याचबरोबर आपले सर्व आलेले ते पत्रकार बांधव असतील, तर बऱ्याच जणांनी मला याबद्दल शुभेच्छाबाबत दिलेलं आहे. तर सर्वांचं सहकार्य मला अपेक्षित आहे आणि नागरिकांची जे काही समस्या असतील वगैरे ते लवकरच मी आपणाशी चर्चा करू आणि नागरिकांशी आणि सगळ्यांसाठी ओपन राहील, म्हणजे ज्यांना कोणा अडचण असेल तरी कोणी आमच्या कार्यालयात देऊ शकतात. तर पुन्हा एकदा सर्वांनी मला जे काय शुभेच्छा दिलेल्या आहेत आणि नागरिकांना जास्तीत जास्त सुविधा मॅडमनी आता माझ्या ज्या प्रेडिसेसर होत्या त्यांनी जे काही चांगले प्रोजेक्ट घेतले ते कंटिन्यू करणं आणि जे काही आपल्या मूलभूत सुविधा आहेत त्याच्यामध्ये वाढ करण्यासाठी आमचा प्रयत्न आहे.
सर, कोणत्या विषयांना प्राधान्य आहे? सर, नाही, एक मिनिटाचा तर व्हिडिओ अपेक्षित आहे काही.
बरं. तर साधारणतः आपल्याकडं जे अपेक्षित आहे की पाणी आहे, जसं आपल्याला माहिती की हा आपला सोलापूरचा जो ओव्हरऑल जिओग्राफी आहे त्याच्यामध्ये पाणी आहे, कचऱ्याचा विषय असेल, त्याचबरोबर आपलं जे स्व उत्पन्न वाढवण्याचा जो विषय आहे तो असेल. आणि जसं अजून मी माझी पहिलीच म्हणजे महानगरपालिकेमध्ये पहिलेच काम आहे, तर मी हळूहळू समजून घेईन आणि साधारणतः 8-10 दिवसानंतर जेव्हा आमचा आढावा घेईल ना त्यानंतर मी तुम्हाला जास्त चांगल्या पद्धतीनं उत्तर देण्याची म्हणजे I will be able to give your answer better.
एक आठवडा.
या बातमीचे प्रायोजक आहेत hotel pick and carry, Ankit Purna snacks. फक्त 45 रुपयात स्वादिष्ट मिसळपाव मिळण्याचे एकमेव ठिकाण. पत्ता: आसरा हाऊसिंग सोसायटी, आसरा चौक.